हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी पार्लरमध्ये आलेली आहे. तर माझी तयारी भावाच्या लग्नासाठी चाललेली आहे. भावाचं लग्न आहे. तर पार्लरमधून मी घरी आले तर साडी राहिली होती आणि रुमाल राहिले होते आहेरासाठी, तर हे घेऊन आलेली आहे. तर दोन रुमाल, ब्लाऊज पीस आणि साडी आणलेली आहे. तर रात्रीचे आता साडेसात वाजलेले आहेत आणि मुलगी मेहंदी पण काढायची होती. तर आम्हाला उद्याच जायचं होतं गावाकडे. तर मेहंदी काढायला लावली मुलीला, तिथं तिथं गेल्यावर मेहंदी पण काढणं होणार नाही. इकडं बहिणीची तयारी चाललेली आहे. तर बघू शकताय, हिनं मास्क लावून बसलेली आहे चेहऱ्याला आणि बहिणीचं बाळ पण आलेलं होतं घरी. तर मस्त छान असं गप्पा गोष्टी करत बहिणीचं बाळ छान एकदम असं खेळत होतं, कपाटात लपून बसत होतं. तर सारखं सारखं त्याला आवाज द्यायचा आणि त्याला मज्जा वाटत होती कपाटामध्ये खेळायला. असं बघू शकताय, मस्त छान असं खेळणं चाललं होतं बहिणीच्या मुलाचं. तर इकडं आम्ही आमची गाडी येणार होती, तर आम्ही याचं वाट बघत बसले होते. खूप कंटाळून गेले होते. दोन वाजले तेव्हापासून तयार होऊन बसले होते. तर बाहेर आणि खूप उशीर झाला होता. तर आम्ही आता शेवटी दोन तास वाट बघून आता निघालेली आहे तर गावाकडे. तर माझी मी तयार होऊन आता निघालेली आहे. तर बहिणीचं बाळ आता बाहेर खेळत होतं, तर त्याला सांगत होते चल घरामध्ये, तर ते नाही नाही म्हणत होतं. त्याला खूप मज्जा मस्ती करत होतं ते, त्याला खूप खेळायचं होतं इथं मातीमध्ये, तर मला खेळू द्या म्हणत होतं. पण तरी पण त्याला कसं बसं घेतलेलं आहे आणि गाडीत बसलेले आहे. आमच्या गावची गाडी आलेली आहे आता ही. तर घरी आली. घरी आल्याच्यानंतर मस्त छान असं शिदोरी करून ठेवली होती. तर असं शिदोरीचा कार्यक्रम असते लग्न झाल्याच्या नंतर. तर मस्त छान असं कार्यक्रम असते ही. तर दणकडे बनवलेले आहेत. तर हे फुलं बनवलेली आहेत मैद्याच्या पिठापासून, बघू शकता केसात घालण्यासाठी. तर अंगठी पण बनवलेली आहे. असं तुम्हाला मी दागिने दाखवते लग्नामध्ये काय काय आहे. तर हे बोरमाळ आहे आणि शेवणपीस आहे, असे दागिने आहेत हे. तर बघू शकताय, ते झुंबर आहेत पिठापासून बनवलेले असे झुंबर बन आहे ते. आणि हे कंगवा आहे, कंगवा पण बनवलेला आहे पिठापासून. आणि नंतर मोबाईल मोबाईल पण बनवलेला आहे पिठापासून. करंजी, लाडू, बरंच काही असं भरपूर असं बनवलेलं आहे. तर बघू शकताय भरपूर सारे अशा करंज्या, लाडू आणि दागिने पिठापासून बनवलेले. हा कार्यक्रम नंतर लग्न झाल्याच्या नंतर हा कार्यक्रम असते. तर हे आहे शिदोरी केलेली. आणि नंतर रात्रीचं मग तिकडून शिदोरी करून आल्याच्या नंतर आमच्या आत्याबाई आहेत ह्या, तर बघू शकताय आंबा, आमच्या आत्याला आंबा फार आवडते.
आंबट असलं तरी पण खाते, आम्ही नाही खाला तर तिनं आंबट आहे तरी पण म्हणत होती, तर खात होती. आई आहे, बहीण आहे, बहिणी आंबे बहीण आहे ही, तर कापून देत होती सगळ्यांना. तर आम्ही असं बसलो होतो. रात्रीचे नऊ साडेनऊ वाजले होते. आत्याबाईचा आंबा खाऊन झाल्याच्यानंतर आम्ही बऱ्याच गप्पा गोष्टी रंगल्या होत्या सगळ्यांच्या. तर बहिणी बहिणी सगळ्यांच्या लग्न झाल्याच्यानंतर भरपूर आम्ही गप्पा गोष्टी केल्या आहेत. भरपूर अशी गर्दी झाली होती, बघू शकताय. आम्ही पाच सहा बहिणीच आहे. तर मस्त यांच्या बहिणी बहिणीच्या गप्पा गोष्टी रंगल्या होत्या. बहिणी बहिणीचे बाळ, भरपूर असं गर्दी झालेली होती. आणि गप्पा गोष्टी झाल्याच्यानंतर मग सकाळी बांगड्या बांगड्या भरलेल्या होत्या. सगळ्यांनी भरून झाल्या होत्या, पण आमच्याच बहिणी बहिणीच्या राहिल्या होत्या, कारण आम्ही लेट आले होते. तर ही माझी मुलगी आहे, बांगड्या भरून हिच्या झालेल्या आहेत. आता बहीण आहे. आम आमच्या पूर्ण असं बहिणी बहिणीच्या बांगड्या राहिलेल्या होत्या. तर सगळ्यांनी आम्ही आता नंतर लग्नाच्या दिवशी भरून घेतलेल्या आहेत. बघू शकताय, आमच्यासाठीच खास बोलवलं होतं त्यांना बांगड्या भरण्यासाठी. तर सगळ्याच्या बांगड्या भरून झाल्यानंतर आम्ही पण भरून घेतलेल्या. तर मस्त छान वाटते असं लग्नामध्ये कासाराकडून बांगड्या भरून घेण्याची पद्धत खूप छान वाटली. आता कोण सहसा असं भरत नाहीत, बाहेरच जाऊन घेतात आणि भरतात. तर सगळ्यांचं बांगड्या भरून झालेले आहेत. आणि रात्री मग उशिरानं हळदीचा कार्यक्रम चाललेला. तर मस्त छान असं लहान लहान मुलं हे मस्त असं हळदीचा कार्यक्रम झाल्याच्यानंतर थोडंसं एन्जॉय म्हणून मस्त छान डॅन्स वगैरे केलेला आहे. तर लग्न वगैरे लागलं नंतर मग आम्ही जेवण वगैरे करून संध्याकाळचं शेतात आलेले आहे. लग्नाचा व्हिडिओ करायला जमलंच नाही, तर फार गडबड झाली. तर आम्ही नंतर लग्न लावून मग शेतामध्ये आले. थो चला म्हणलं थोडंसं संध्याकाळचं फिरून येऊया.